Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
प्रहार जनशक्ती पक्षाचा प्रहार जनशक्ती पक्षाचा प्रहार जनशक्ती पक्षाचा प्रहार जनशक्ती पक्षाचा.
आज प्रहार जनशक्ती पक्षातर्फे आम्ही या ठिकाणी जळगाव शहरातील बंद असलेले सिग्नल सिग्नलला पहा आणि फुले वाहा असे आम्ही प्रहार जनशक्ती पक्षातर्फे आंदोलन आयोजित केले होते, निषेध आंदोलन. ते आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेले आहे. या जळगाव शहरातील परिस्थिती अशी झालेली आहे की जळगाव शहराचा वाढता विस्तार घेता आपण यंत्रणा कार्यान्वित करायला पाहिजे, तर महापालिका असेल आणि प्रशासन असेल तर ते कमी करण्याच्या मागे लागलेले आहे. जळगाव शहरात डी एस पी चौक ते टावर चौक हा एकमेव रस्ता सोडला तर कुठल्याही प्रकारे कुठलंही नियंत्रण प्रशासनाचं नाही आहे. बाकी नागरिक काय जळगावात राहत नाही का? या ठिकाणी रोज किरकोळ अपघात होत असतात. असे बरेच सिग्नल आहे यांनी कागदावरती यांना बंद करून टाकलेलं आहे. कुठल्या आधारावर बंद केलं आहे? नागरिकांचे काही तिथं हे नागरिक जळगाव शहरातील रहिवासी नाही आहेत का? तर याकरता आमची मागणी होती, आम्ही निषेध म्हणून या सिग्नलला पहा आणि फुले वाहा हे आंदोलन केलेलं आहे. आणि आमची मागणी असेल हे सिग्नल लवकरात लवकर सुरू करावे आणि बंद केले असतील तर काय कारणाने बंद केले नागरिकांना जाहीर करावे, ही आमची प्रमुख मागणी. आणि याच्या पुढे ज्या ज्या ठिकाणी शहरात जे जे सिग्नल आहे एक तर काढून टाका, नाही तर सिग्नल बंद असतील तर आम्ही त्या ठिकाणी जाऊन आंदोलन करणार आहे.
आज या ठिकाणी सिग्नलवर तुम्ही फुलं उधळत आंदोलन केलंय अनोखं, काय नेमकं आंदोलन आहे?
तुम्ही बघतच आहात की हे जी चौफुली आहे रिंग रोड, इतकी गर्दी आहे की आज इथे ढिम्म प्रशासन, भोंगळ कारभार या महापालिकेचा तुम्हाला दिसतोय की चालू असलेले सिग्नल बंद पडू देतात आणि तिथे काही कोणत्याही पद्धतीचे सिग्नल नाही, काही नाही. आज आमचं निवेदन आठ दिवसापूर्वी समजलं होतं त्या प्रशासनाला आणि आज कर्मचारी इथे येऊन आज हे इथे सुरळीत करताय.
एरवी हा सिग्नल बंद एरवी हा सिग्नल बंद असतो का?
वाहतूक नेहमी बंद असतो. इथे कोणत्याही पद्धतीचं काही नाही, रोज किरकोळ किरकोळ अपघात हे होत राहतात. आणि आता समजा स्कूल सुटली, शाळा सुटली की मुलं त्यांचा जीव मुठीत धरून कसे तरी ते रोड क्रॉस करतात. एखादी मोठा अपघात झाला तर ह्या प्रशासनाचा काय करायचं?
मागणी काय आहे दादा आपली आता?
हे सर्व सिग्नल कार्यान्वित करावे ही आमची मागणी आहे. आणि लोकांना सुरळीत रस्ता, अपघात होऊ नये म्हणून हीच मागणी आहे आमची, सिग्नल लवकरात लवकर कार्यान्वित करा.